Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नवजात बालकांच्या आरोग्यासाठी कार्य करणाऱ्या आराध्या फाउंडेशनच्या वतीनं सोलापूर फॅशन आयकॉन सीझन 1चे चॅरिटी फॅशन शोचे आयोजन रविवारी 12 जानेवारीला करण्यात आलंय. या शोसाठी सुप्रसिद्ध अभिनेता बिग बॉस फेम वैभव चव्हाण आणि अभिनेत्री इरिना रुडाकोवा यांची उपस्थित राहणार आहे. हा charity fashion show Akkalkot road MIDC येथील पद्मावती कन्व्हेन्शन हॉलमध्ये 12 जानेवारी रविवारी दुपारी 2 वाजल्यापासून होणार आहे. शोमध्ये सहप्रायोजक म्हणून पद्मावती कन्व्हेन्शन, चंदूकाका सराफ, GMR kid shopping mall, Chandrodaya विणकाम गिरणी आदी संस्था सहभागी आहेत. या शोमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या विजेत्यांना बक्षिसं दिली जाणार आहेत. या शोमध्ये शोसाठी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस आयुक्त, महापालिकेचे आयुक्त, सोलापूर जिल्हा महिला बालकल्याण विभागाच्या जिल्हा अधिकारी, जिल्हा समन्वय अधिकारी माविम हे उपस्थित राहणार आहे. 3 ते 80 वर्ष वयोगटातील स्पर्धकांना शोमध्ये सहभाग घेता येणार आहे. इच्छुक स्पर्धकांनी 9175756845 आणि 9175750088 या क्रमांकावर संपर्क साधून प्रवेश मिळवता येणार असल्याची माहिती आराध्या फाउंडेशनचे सर्वेसर्वा राजेश येल्दी यांनी दिली आहे. या शोसाठी परीक्षक म्हणून सुप्रसिद्ध मॉडेल प्रियंका मिसाळ, स्नेहल नार्वेकर, योगेश पवार यांची उपस्थिती राहणार आहे. या शोमध्ये अधिकाधिक लहान तरुण तरुणी, प्रौढ वयोगटातील नागरिक आणि महिलांनी सहभागी व्हावं असं आवाहन आराध्या फाउंडेशनचे राजेश येल्दी यांनी केलंय. या पत्रकार परिषदेला रामदास येल्दी, महेश नामा उपस्थित होते.
याचा उद्देश आहे की आपण सध्या हा चॅरिटी शो करतोय, कारण माझ्याकडे सध्या एवढे पेशंट्स आहेत. आता मी पण कुठेतरी एम्प्लॉय आहे, मी पण एका घरचं मिडल क्लासच आहे, पण कसं आहे, माझ्याकडे मी समाजसेवा करतोय आणि त्याच्यामध्ये एवढे माझ्याकडे सध्या बेनिफिशरी आहेत, त्या लोकांना सपोर्ट करण्याची मला निधीची गरज आहे. आणि मी जेवढं होते म्हणजे 80% पगार मी ऑलरेडी मी डोनेशन देतो, पण तरी ते कुठं ना कुठं कमी बसतंय. त्यामुळं आपण काय केलं यावेळेस की एक सोलापूरसाठी पण एक गर्वाची गोष्ट असायला पाहिजे असं मी म्हणलं. निधी तर लोक घरी घरी जाऊन पण गोळा करतात, पण माझं होतं वेगळं काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून लोकांनी एक प्लॅटफॉर्म पण भेटायला पाहिजे स्वतःची कला सादर करण्यासाठी. तर हा एक चॅरिटी फॅशन शो आपण केला आहे, ज्याच्यातून एक पेड शो आहे. यामध्ये जो पण निधी येतो तो सीधा डोनेशनला जातो, मग तो पैसा मुलांच्या औषधासाठी खर्च करण्यात येईल.